वळूया पुढील बातमीकडे. बातमी आहे जम्मू काश्मीरमधून. जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झालेला आहे. पर्यटकांवर दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात दोघांचा मृत्यू झालाय तर सहा पर्यटक हे जखमी झालेले आहेत. टीआरएफ संघटनेनं याबाबतची या संघटनेचा हात असल्याची माहिती समोर येते. तर हा दहशतवादी हल्ला झालेला आहे आणि या प्रकरणी टीआरएफ संघटनेचा हात असल्याची माहिती समोर येते. यामध्ये सहा जण जखमी झालेले आहेत तर दोन पर्यटक हे मृत्युमुखी पडले आहेत.
देखिए, जहाँ तक पहलगाम का अटैक का ताल्लुक है, ये हाईली कंडेमनेबल है, ख़ास तौर से टूरिस्ट के ऊपर होना। और एक साइड से BJP ये कह रही है कि माहौल बिल्कुल ठीक ठाक है, हमने टेररिस्ट को भी एलिमिनेट कर दिया है और सब चीज़ ठीक ठाक है। तो मेरे ख्याल में इस चीज़ के बारे में BJP को बजाय ईगो बनाने के उसको जो लूप होल्स हैं, हम काफ़ी देर से बोलते आ रहे हैं कि जो इंटेलेक्चुअल ग्रिड जो होता है उसमें कहीं लूप होल्स हैं जिसकी वजह से ये सब इस वक्त हो रहा है.
तर जम्मू काश्मीरमध्ये हा दहशतवादी हल्ला झालेला आहे. त्यानंतर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सोबतच आर्मीचे जवान हे तैनात केले गेलेले आहेत. जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये हा दहशतवादी हल्ला झाला आणि इथे जम्मू काश्मीरमध्ये आलेल्या पर्यटकांवर हा हल्ला करण्यात आलेला आहे. या हल्ल्यात दोन पर्यटकांचा मृत्यू झालाय तर सहा जण जखमी झालेत. दरम्यान टीआरएफ या संघटनेचा हात असल्याची माहिती समोर येते आहे. मात्र जम्मू काश्मीरमध्ये आता मोठ्या संख्येनं जवान हे तैनात केलेले आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ही खबरदारी घेतली गेली आहे. तर जम्मू काश्मीरमध्ये हा दहशतवादी हल्ला झालाय. यामध्ये दोन पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत तर सहा जण हे जखमी आहेत. जखमींवर उपचार सुरू आहेत. जम्मू काश्मीरमध्ये हा हल्ला झाला असून टीआरएफ या संघटनेचा या हल्ल्यामध्ये हात असल्याची माहिती समोर येते आहे. जम्मू काश्मीरमधील ही घटना आहे. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झालेला आहे. या हल्ल्यात दोन पर्यटकांचा मृत्यू झालेला आहे तर सहा पर्यटक जखमी झालेले आहेत. दहशतवादी हल्ला झालेला आहे. पर्यटकांवर हा हल्ला झाला. सध्या जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले आहेत आणि या पर्यटकांवर हा दहशतवादी हल्ला झाला आहे. यामध्ये दोन पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत, सहा जण जखमी झालेत. दरम्यान टीआरएफ या संघटनेचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये हात असावा अशी माहिती समोर येते आहे. दरम्यान सध्या जम्मू काश्मीरमध्ये भारतीय जवान हे ठिकठिकाणी तैनात केलेले आहेत. संवेदनशील क्षेत्रामध्ये जवानांची तुकडी तैनात करण्यात आली आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झालाय.
सध्या जम्मू काश्मीरमध्ये पर्यटक हे मोठ्या संख्येने पोहोचलेले आहेत, गेलेले आहेत आणि याच पर्यटकांवर हा हल्ला झाला. यामध्ये दोन पर्यटकांचा जागीच मृत्यू झालाय तर सहा जण जखमी झाले. ही दृश्य आपण पाहतोय. त्यानंतर मोठ्या संख्येनं भारतीय जवानांच्या तुकड्या ह्या तैनात केलेल्या आहेत, ठिकठिकाणी ह्या तैनात केलेल्या आहेत आणि अतिसंवेदनशील ठिकाणी तर मोठ्या संख्येनं भारतीय जवान हे तैनात केले गेलेत. सर्व गाड्यांची सुद्धा आता तपासणी ही भारतीय जवानांकडून केली जाते आहे. तर ही दृश्य आहेत जम्मू काश्मीर येथे. जम्मू काश्मीर येथे पहलगाम या ठिकाणी हा दहशतवादी हल्ला झाला आणि पहलगाम येथे मोठ्या संख्येनं पर्यटक आले होते. या पर्यटकांवरच हा हल्ला झाला. यामध्ये दोन पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय तर सहा पर्यटक जखमी झालेले आहेत. त्यानंतर भारतीय जवान ठिकठिकाणी तैनात केलेले आहेत. सर्व गाड्यांची सुद्धा तपासणी केली जाते आहे आणि संवेदनशील ठिकाणी मोठ्या संख्येनं भारतीय जवान हे तैनात केले गेलेत. दरम्यान टी आर एफ या संघटनेचा या दहशतवादी हल्ल्यामध्ये हात असावा अशी माहिती समोर येते आहे. त्या प्रकरणी आता तपास सुद्धा सुरू आहे. तरी दोन दृश्य आपण पाहतोय. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाल्यानंतर या ठिकाणी मोठ्या संख्येनं भारतीय जवान हे तैनात केले गेलेत. तर यामध्ये या हल्ल्यात टी आर एफ संघटनेचा हात असल्याची माहिती समोर येते. या प्रकरणी आता पुढील तपास हा सुरू आहे. जम्मू काश्मीरमध्ये हा दहशतवादी हल्ला झालाय, पर्यटकांवर हल्ला झाला. यामध्ये दोन पर्यटक हे मृत्युमुखी पडलेले आहेत तर सहा जण जखमी झालेत. आपल्यासोबत हेमंत महाजन हे जोडलेले आहेत. निवृत्त ब्रिगेडियर हेमंत महाजन आपल्यासोबत जोडलेले आहेत. हेमंतजी, हा हल्ला झालेला आहे, याविषयी आपल्याकडे अधिकची माहिती.
असं आहे की हा जो हल्ला पर्यटकांमध्ये झालेला आहे याला मुख्य आपण असं एक कारण असं म्हणता येईल की पाकिस्तान नेहमीच काही ना काहीतरी प्रॉब्लेम करून काश्मीरमध्ये हिंसाचार सुरू करेल आणि ज्याच्यामुळे जे काश्मीरवर म्हणजे सगळ्या जगाचं लक्ष हटतं आहे आणि इतरत्र जात आहे ते पुन्हा एकदा काश्मीरवरती आणण्याकरता. आणि दुसरं असं होतंय की सध्या काश्मीरमध्ये टुरिझम म्हणजे पर्यटन हे अतिशय वेगाने वाढतं आहे.
हो.
म्हणजे आज काश्मीरची लोकसंख्या दोन कोटीहून कमी आहे आणि गेल्या दोन हजार चोवीस मध्ये जवळजवळ अडीच कोटीहून जास्त टुरिस्ट हे त्या भागात गेलेले आहेत. म्हणजे प्रचंड टुरिझम वाढतं आहे. आणि जिथे हल्ला झालेला आहे पहलगाम ही अशी जागा आहे की ते एक अतिशय पॉप्युलर असं टुरिस्ट रिसॉर्ट आहे.
हम्म.
तर त्याच्यामुळे थोडक्यात हे पर्यटन तिथे वाढू नये, तिथल्या लोकांचं लोकांना रोजगार मिळू नये, पुन्हा एकदा हिंसाचार सुरू करावा, हे जे पाकिस्तानचे नेहमीचे जे मनसुबे असतात त्याच्यावरती ते काम करत असतात आणि त्याच्यावरती त्यांनी काम केलेलं आहे. पण ज्यावेळेला टुरिस्टना धोका निर्माण होईल, अर्थातच लोक तिथे जायच्या आधी दोन वेळा विचार करतील आणि त्यामुळे पर्यटन कमी होईल. तर हे अतिशय दुःखाची बात आहे. परंतु मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्या दहशतवाद्यांनी हल्ला केला होता त्यांना शोधलं जाईल आणि त्यांना मारलं जाईल. कारण दहशतवादाचं दहशतवाद्यांचं काश्मीरमध्ये आयुष्य असतं ते तीन चार महिन्याहून जास्त नसतं. म्हणजे दहशतवादी कृत्य केल्यानंतर त्यांना चार पाच महिन्यात मार मारलं जातं, याच्यात काही डाऊट नको कोणाच्या मनामध्ये.
जी
पण दुःखद घटना अशी की आपले टुरिस्ट मारले गेलेले आहेत, त्याच्यामुळे सामान्य माणसं विनाकारण या हिंसाचाराचा शिकार होत आहेत.
जी हम्म जी मात्र टी आर एफ या संघटनेचा हात असावा अशी माहिती समोर येते. टी आर एफ ही नेमकी संघटना, या संदर्भात अधिक माहिती देऊ शकाल?
तर टी आर एफ एक खरं काय ही सगळे नुसतं नावं वेगवेगळे बदली करत असतात. तसं म्हटलं तर तीन मोठ्या संघटना काश्मीरमध्ये कार्यरत आहे, लष्कर ए तैयबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिद.
हम्म हम्म
आणि टी आर एफ म्हणजे एक असं मानलं जातं की जे व्हॅली म्हणजे काश्मीरचं जे खोरं आहे तिथे बेस्ट हा ग्रुप आहे आणि त्यांचे काश्मीरचे काही युवक त्याच्यामध्ये सामील असून ते असे कृत्य करतात असं म्हणणं असतं.
हम्म
पण जनरली अशा कुठलंही नाव जरी असलं तरी एवढं नक्की की त्या कुठल्याही दहशतवादी गटामध्ये लोकल जे दहशतवादी असतात त्यांच्याशिवाय बाहेरचे म्हणजे खास त्या पाकिस्तानचे दहशतवादी शंभर टक्के असतात. कारण असं मानलं जातं की जेवढा हिंसाचार पाकिस्तानी दहशतवादी करू शकतात तेवढे काश्मीर खोऱ्याच्या आतले जे लोकल लोक असतात तेवढा दहशतवाद ते करू शकत नाही.
हम्म
कारण सरळ गोष्ट सरळ साफ आहे की ते स्वतःच्याच पायावरती कुऱ्हाड मारतायत. कारण पर्यटन कुठे कमी होईल तर ते काश्मीर खोऱ्यामधलं, अर्थात पहलगाम सोडून त्याच्या वरती आहे, परंतु नुकसान जे आहे ते काश्मीर खोऱ्याचंच होणार आहे.
हम्म
तर याच्यामुळे नाव टी आर एफ असो की लष्कर ए तैयबा असो, फरक काही फारसा पडत नाही. बेसिकली हिंसाचार वाढवून काश्मीरला अजून पुन्हा एकदा रक्तरंजित इतिहासाकडे घेऊन जायचं हाच त्यांचा डाव आहे. आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काळात
जी मात्र महाजनजी, आता येत्या काही दिवसात अमरनाथ यात्रा सुरू होईल, त्या पार्श्वभूमीवर काय नेमकी काळजी घ्यावी लागेल?
असं आहे. अमरनाथ यात्रा ही दोन ठिकाणी सुरू होते आणि त्यावेळेला जवळजवळ लाखो पर्यटक अमरनाथच्या गुफेकडे जातात आणि हा रस्ता जवळजवळ जर मला आता हे आठवत असेल तर जवळजवळ हे पंधरा वीस किलोमीटर एवढा लांब असा रस्ता आहे, ज्याच्यामधला पुष्कळचा रस्ता हा पहाडी भागातनं जातो आणि केवळ म्हणजे पायी चालण्याची वाट आहे.
हम्म
म्हणजे जो रस्ता ज्या गाड्या जातात तो भाग कमी आहे आणि पुष्कळचा भाग हा आपल्याला पायी पायी चालत जावं लागतं. तर जनरली ही जी लाईन आहे जिथून ते टुरिस्ट निघतात, म्हणजे पहिले टुरिस्ट बेस असतो तिथपर्यंत ते गाडीने येतात, तिथून मध्ये चालत चालत पुढे जातात, गुफेमध्ये जाऊन अमरनाथाचं म्हणजे दर्शन घेतात आणि मग परत येतात.
जी
तर या सगळ्या सगळं हे जे बेस टुरिस्ट बेस पासून जिथे गाड्या सोडल्या तिथून परत जाऊन येईपर्यंत याला एक दोन तीन दिवस असा वेळ लागतो, डिपेंडिंग अपॉन की तुम्ही कशा घोड्यावरती बसून चालला आहात की पायी पायी चालला आहात आणि तुमचं वय काय आहे.
ठीक आहे.
तर याचं रक्षण करणे अतिशय महत्वाचं असतं आणि त्या रक्षण करण्याकरता तिथे थ्री लेअर सेक्युरिटी असते.
जी
म्हणजे पहिल्या लेअरमध्ये तिथे सी आर पी एफ किंवा अर्धसैनिक दलं असतात, सॉरी पहिल्या लेअरमध्ये जम्मू काश्मीर पोलीस असतं, दुसऱ्या लेअरमध्ये सीआरपीएफ किंवा अर्धसैनिक दलं असतात आणि सर्वात तिसऱ्या लेअरवरती भारतीय सैन्याची पथकं तिथे वेगवेगळ्या डोंगरावरती तैनात असतात.
हम्म. ठीक आहे,
त्याच्यामुळे थ्री लेअर सिक्युरिटी असते आणि टुरिस्ट टुरिस्टना अतिशय मोठ्या प्रकारची सिक्युरिटी प्रोव्हाइड केली जाते. याच्यामुळे तिथे दहशतवादी हल्ला करणं हे इतकं सोपं नसतं.
ठीक आहे
परंतु आता पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यावरून आपल्याला कळतं आहे की असे प्रयत्न पाकिस्तान हे चालूच ठेवेल.
जी महाजनजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.